रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यामध्ये असणाऱ्या गुलसुंदे गावामध्ये अखेर बुद्धविहाराची जी प्रश्न जो विलंबित होतो, अखेर त्याला यश मिळालं आणि आज त्यांनी संघर्ष बुद्धविहार या नावाने स्थापना करण्यात आली. या बुद्धविहारामध्ये आषाढी पौर्णिमेच्या निमित्त गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा कार्यकारिणी, पनवेल तालुका कार्यकारिणी, कर्जत तालुका कार्यकारिणी व खालापूर तालुका कार्यकारिणी व उपासक उपासिका व केंद्रीय शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या व भीमशक्ती मित्र मंडळ गुलसुंदे व रमाबाई महिला मंडळ गुलसुंदे या ठिकाणचे उपासक उपासिकाही उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचा आनंद घेताना गुलसुंदे गावातील ग्रामस्थ बुद्ध मूर्ती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती स्थापना झाली, त्यांना आनंद आनंद मावेना गगनाला. अशा पद्धतीने आज त्यांच्याशी बातचीत केल्या असता त्यांनी म्हटलं की आमचा जो अनेक वर्षाचा प्रश्न जो विलंबित होता, अखेर आम्हाला तो यश आलं आणि आम्ही आमच्या गावामध्ये गुलसुंद्यामध्ये या ठिकाणी बुद्धविहार तयार झालं आणि आज आषाढी पौर्णिमेनिमित्त हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा विशेष आढावा घेतला संघर्ष न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष कोतरणी यांनी.
आहे, परंतु इच्छाशक्ती पुढे काय करू शकत नाही, कारण आपल्याकडे थोडी जागा अपुरी आहे. मग आपण सर्वच पदाधिकाऱ्यांना आतमध्ये बसायला नाही घेऊ शकत. हे आम्ही एक भारतीय विधानसभेचा एक सामान्य पदाधिकारी या नात्याने आपले स्वागताचा कार्यक्रम आपण थोडक्यात बोलता येणार नाही, परंतु म्हणजे ग्रामपंचायतीचे त्यांनी खरोखर चांगलं काम केलेलं आहे की इथे प्राथमिक शाळा आहे, इथे शिवाजी धम्मं नमामि, संघं नमामि. भगवतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Kusumanena puhena metena labhāmi mokkhaṃ. Upanivāyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasārappadippena dīpena tamadassinā tilokadīpaṃ sambuddha pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadana anantaguṇagandhena sugandhimahāgandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatatanubbhava dhātu dhātugarbhe laṅkāya jambudīpe purbare nāgaloke catūpe sabbe buddhā sabimbe sakalatasudise kesalomādidhātu vande tu archakulavūṣatu bhīmarāja sakalavidyāpati jñānasaccasaṅgati sāsasāsanmati buddhate āsa saraṇasaṅghāsmi bhīmarāja. Sonaने करत असताना आपण सर्वांनी टाळीच्या स्वागत करायचं आहे. बाजूला सरपंच थोडं पाणी तरी दिलं तर बरं होईल.
तर गेल्या वर्षी एक ग्रामसभा आम्ही आयोजित केली, त्यामध्ये ही थोडीशी छोटीशी का जागा होईना, ती मी सर्वानुमते त्या ग्रामसभेकडून त्या मी प्रस्ताव दिला आणि त्यांना मान्यता घेतली. प्रथमतः जागा मान्य करण्यात गेले 15-20 वर्ष आम्ही धडपडलो होतो. 2003ला मी सरपंच झालो, तेव्हापासून गुळसुंदे येथे बौद्ध विहार व्हावा ही बौद्ध बांधवांची इच्छा होती, ती आज पूर्णत्वास जात आहे. त्या जागेचा प्रश्न सोडवल्यानंतर माननीय माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी स्वतः, मी स्वतः ज्या दिवशी आपण याचं उद्घाटन केलं त्या दिवशी स्वतः पहिली 5000ची देणगी, सुरुवात ही चांगली व्हावी लागते तेव्हा कार्य पूर्णत्वास जातं. टिकाव मारल्यानंतर मनोहर शेठ भोईर यांच्या हस्ते मी स्वतः 5000ची देणगी देऊन या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. अतिशय 2-3 वर्षामध्ये सगळ्यांचं सहकार्य, ग्रामपंचायत गुळसुंदे, आपण सर्व बौद्ध बांधव यांच्या अतिशय मेहनतीने हा कार्यक्रम इथे आज संपन्न होत आहे. अन्नदान आज रोडपालीचे आमचे जावई आहेत, त्यांनी अन्नदान केले. अन्नदान हे श्रेष्ठदान समजलं जातं. या बौद्धविहार आज इथे झालेला आहे, मूर्ती स्थापना झालेली आहे. निश्चितच सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो, ज्या ज्या लोकांनी बौद्धविहार होण्यास
आषाढी पौर्णिमेनिमित्त आज गुलसुंदे या गावामध्ये संघर्ष बुद्धविहारामध्ये आज दोन बाबासाहेब आंबेडकरांची आणि गौतम बुद्धांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. आज माझ्यासोबत या विहाराचे आणि या गावकी गाव ग्रामस्थ भीमशक्ती मित्रमंडळाचे अध्यक्ष माझ्यासोबत जोडले गेले. साहेब, जय भीम, आपलं स्वागत आहे आपलं संघर्ष ऐकण्यामध्ये. काय सांगाल, आज आपण या ठिकाणी संघर्ष करून हा बुद्धविहाराची स्थापना झाली. आज आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या दालनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांची मूर्ती प्रतिष्ठापना आपण या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे आषाढी पौर्णिमेच्या निमित्त. काय सांगाल?
प्रथम सर्वांना जय भीम. आम्ही गुलसुंदा ग्रामस्थ, मी अध्यक्ष या नात्याने सांगण्यात इच्छितो, कारण गुळसुंदा गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या ज्या ठिकाणी बुद्धविहार होते, गुळसुंदे गावात एक खंत होती की बाबा बुद्धविहार नव्हता. आम्ही पंचायतीला वारंवार अर्ज देऊन किंवा सांगूनसुद्धा ते जागेच्या अभावी आम्हाला विहार काय बांधून देत नव्हते. मग आम्ही शेवट ही जागा थोडी का नव्हे पण आम्ही त्यांच्याकडनं मागून घेतली आणि या जागे हां आणि ती सँक्शन करून घेतली आणि मग हा छोटासा बुद्धविहार त्या निमित्त झाला. आज पौर्णिमेनिमित्त दोन्ही मूर्त्या आमच्या या विहारात बसल्यात, त्याबद्दल सर्वांचे आभार आणि ज्यांनी दिले त्यांचे धन्यवाद.
आता आपण या ठिकाणी ग्रामस्थ म्हणून आहात, आपण काय वाटतं आपल्याकडे बुद्धविहार आलं, काय सांगाल?
आम्हाला एकच खंत होती की आम्ही ह्या संपूर्ण रायगड जिल्ह्यात आणि पनवेल तालुक्यामध्ये प्रत्येक पाड्यामध्ये बौद्धवाड्यामध्ये बुद्धविहार होते. आम्हाला एकच अशी खंत होती की आमच्या गुळसुंदे गावात एक बुद्धविहार असावं आणि ते नव्हतं. त्यासाठी आम्ही भरपूर म्हणजे प्रयत्न केले, परिश्रम घेतले. ज्या ज्या ठिकाणी गेलो होतो तिथे आम्हाला जागेचा अभाव, जागा मिळत नव्हती. आम्ही नंतर ग्रामपंचायतीला निवेदन दिलं की आम्हाला एक थोडी का होईना पण एक विहारासाठी जागा मिळावी. ग्रामपंचायत हे शब्द आमचं ऐकलं आणि ग्रामपंचायतनी आम्हाला ही 10 बाय 10ची जागा देऊन मिळून दिली आणि तिथे आम्ही बुद्धविहार उभा केला. आज आम्हाला एवढा आनंद होतो आहे की आमच्या गुळसुंदे गावामध्ये आम्ही एक 5-6 घरं असतील आमची, पण आम्हाला एक अभिमानाचा वाटतो की आमच्या गावामध्ये आम्हाला एक बुद्धविहार झाला. त्याबद्दल मी आमच्या सदस्य, आमच्या ग्रामपंचायतचे, आमच्या ग्रामस्थाचे आणि ज्यांनी आम्हाला आज दान केलं इथे, या सगळ्यांचे मी आभार मानतो आमच्या भीम मित्रमंडळ गुळसुंदेतर्फे.
धन्यवाद. आत्ताच यांनी संघर्ष केलं आणि त्या संघर्षामधून या ठिकाणी बुद्धविहाराची स्थापना कशी केली हा इतिहास जो आहे आज या बुद्धविहारामध्ये स्थापित केलं आणि त्याच पद्धतीने माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत उपाध्यक्ष, त्यांच्याशी मी आता जाणून घेईन. सांगा, आज आपण तरुण वर्ग, हा तरुण वर्ग असल्याने काय आज बुद्धविहाराची आज स्थापना झालेली आहे, संघर्ष बुद्धविहार हा आपला या ठिकाणी म्हणजे संघर्ष करून हा स्थापन केलेला आहे, काय सांगा?
हो नक्कीच, कारण की ह्या बुद्धविहारासाठी माझे आजोबांपासून ते माझे बाबा, माझे दादा यांच्यापर्यंत, त्याच्यानंतरची आमची पिढी म्हणजे तब्बल 3 पिढ्या आमच्या निघून गेल्याच्या नंतर हा संघर्ष बुद्धविहार इथे उभा राहिला आहे. कारण की आम्ही ह्या बुद्धविहारासाठी भरपूर असा संघर्ष केला आहे. तब्बल 3 समाजाचे ह्या जागेसाठी अर्ज असताना आम्ही इथे खचून गेलो नाही की बाबा आमची अशी कोणतीच वास्तू गुलसुंद्यात उभी नव्हती. आम्ही बाहेरच्या गावी जायचो तेव्हा बघायचो चांगले चांगले बुद्धविहार आहेत, पण आम्हाला असं मनातून दुःख वाटायचं की बाबा आपल्या गावात का नाही. त्यासाठी आम्ही भरपूर परिश्रम केले. त्यानंतर ही छोटीशी वास्तू आमची उभी राहिली. त्यानंतर आम्हाला बुद्धविहार उभं राहिल्याच्या नंतर जे आपल्या बुद्धविहारामध्ये जसं गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांची मूर्ती आवर्जून पाहिजे, ती आमचे दाते म्हणजे प्रकाश शेठ गायकवाड आणि शांताराम सोनवणे यांनी आम्हाला अवेलेबल करून दिली. त्यांचे खूप खूप आम्ही ऋणी आहोत.
धन्यवाद. त्याच पद्धतीने आता माझ्यासोबत दुसरे या ठिकाणी वरिष्ठ आहेत, सदस्य आहेत, ग्रामस्थ आहेत. मी त्यांच्याकडून जाणून घेतो. साहेब, आज आपलं बुद्धविहार या ठिकाणी झालेला आहे. आज आषाढी पौर्णिमेच्या निमित्ताने आज आपण बुद्धविहाराची स्थापना केली, आपण त्याचं उद्घाटन केलं मागच्या वेळेस आणि आज आषाढी एकादशी निमित्त बुद्धविहारामध्ये तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि त्याच पद्धतीने भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने हा कार्यक्रम आपल्या या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. जिल्ह्याच्या वतीने आपण विहार झाल्यापासून आपण संघर्ष जो केला त्या संदर्भात काय सांगाल?
मला आजपासून मनापासून आनंद वाटतो की आज भारतीय बौद्ध महासभा यांच्या रायगड जिल्ह्याच्या नेतृत्वाखाली आणि प्लस आज पौर्णिमा, आषाढी पौर्णिमा असल्यामुळे सुंदर दिवस असताना आजचा हा चांगला कार्यक्रम पार पडला आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थ आणि गुळसुंदे भावकी तसेच सर्व समाज यांचा मनपूर्वक आभार करतो. आणि आज आम्ही सर्व एकत्र करून सर्व मजेमध्ये सर्व खुश आहोत.
धन्यवाद. आज या ठिकाणी महिला अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी त्यांच्याकडून सगळं म्हणायला गेला तर या जागेकरता, या बुद्धविहाराकरता मोलाचा संघर्ष जो आहे आजोबा वडिलांपासून हा संघर्ष करून आज संघर्ष बुद्धविहार गुलसुंदे या ठिकाणी स्थापना करण्यात आली आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून हा संघर्ष करून ही जागा जी आहे 10 बाय 10च्या जागेमध्ये बुद्धविहार बांधून आज आषाढी पौर्णिमेच्या निमित्त आज बुद्धविहारामध्ये गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा कार्यकारिणी, पनवेल तालुका कार्यकारिणी तसेच जिल्ह्यातील अनेक कार्यकारिणीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या उत्साहाने उभे राहून हा कार्यक्रम जो आहे यशस्वी करण्यात आलेला आहे आणि याचा आढावा, विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनल, गुलसुंदे, रायगड.